शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, एक रुपयात पीक विमा योजना आता गुंडाळणार, भरपाईचे चारही निकष वगळण्याचे निर्देश. पुढली मोठी बातमी निघते, बीडच्या जेलमध्ये राडा, वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला मारहाण. पुढली मोठी बातमी निघते, आर्थिक स्थिती सुधारल्यावर शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणींमुळे चाळीस हजार कोटींचा बोजा, मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, नाशिक जिल्ह्याला येलो अलर्ट, पुढील चार दिवस पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी कर्जमाफी होणार नसेल तर यांच्याकडे बघावे लागेल, गावबंदी करावी लागेल, मनोज जरांगे पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, उद्धव ठाकरेंची सरकारवर शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेवरून जोरदार टीका. पुढली मोठी बातमी निघते, आमदारांच्या घरासमोर टेंबे पेटवणार, कर्जमाफीच्या मुद्द्यावर बच्चू कडू आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, टमॅटोचा लाल चिखल, प्रति किलोला मिळतोय फक्त एक ते दोन रुपयांचा दर, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा योजनेवरून राजू शेट्टी यांचे सरकारवर गंभीर आरोप. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात ढगाळ वातावरण, एप्रिलची सुरुवात पावसाने होणार. पुढली मोठी बातमी निघते, खरीप पीक विमा पैसे आज जमा व्हायला सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.